नमस्कार. ते तसे का वागतात याच्यामध्ये आज आपण भेटतो आहोत एक आणखीन वेगळा विषय. मागच्या दोन्ही एपिसोडमध्ये आपण जरा टेररिझम वगैरे ह्याच्याबद्दल बोललो. येस, आता तेव्हा आपण ऍक्च्युअल टेररिझम बद्दल बोललो. आता आपण सायकोलॉजिकल टेररिझम या विषयावर जाऊ शकतो. विचार. आता सायकोलॉजिकल टेररिझम म्हणजे नक्की काय? सामान्यतः लोकांना लक्षात नाही येणार किंवा लोक ज्याचा विचार नाही करू शकत अशी ही गोष्ट, ते म्हणजे मानसिक दृष्ट्या लोकांना कॅप्चर करून त्यांना स्वतःच्या पद्धतीत वागायला लावणं. हे करणारी एक पर्टिक्युलर जमात असते. जमात अशासाठी म्हणते की त्या जमातीत अगदी राईट फ्रॉम सेल्समन पासून ते तथाकथित आध्यात्मिक गुरूंपर्यंत भरपूर वेगळ्या वेगळ्या लेवलवरची, स्तरांवरची माणसं आपल्याला सापडतात. बरं, आता यांना मी सायकोलॉजिकल टेररिझम का म्हणते विचार करा. तर याचं कारण या लोकांमध्ये एक जबरदस्त क्षमता असते की समोरच्याच्या मनात कुठल्या ना कुठल्या प्रकारची भीती निर्माण करायची आणि त्याच्यानंतर त्याचा त्या भीतीचा फायदा घेऊन स्वतःचा फायदा करून. मग ही भीती कधी कधी आध्यात्मिक दृष्ट्या माझ्या वागण्यात माझं माझं पुण्य कमी होईल, माझी पापं वाढतील अशी असू शकते, किंवा माझी प्रकृती खराब होईल, माझा आजार होतील अशी असू शकते, किंवा माझं आर्थिक नुकसान होईल आणि त्याच्यामुळे माझा खूप लॉस होईल अशी असू शकते. काही आता हे स्टेटमेंट करताना I would definitely say one, जेव्हा मी सर्वात प्रथम ऐकलं होतं की दुनिया में सबसे ज्यादा बिकने वाली चीज डर हो, तेव्हा माझा त्याच्यावर विश्वास बसला नव्हता. मला वाटतं आत्ता हे ऐकताना तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचा विश्वास नाही बसला, आणि नाही बसला तर त्याच्यात काहीही गैर नाही, it is natural. पण हे करताना मला आत्ता मी जे सायकोलॉजिकल टेररिझम हे स्टेटमेंट घेतलं, याच्यामध्ये नॉर्मल टेररिझम मध्ये लोकांमध्ये भयाची भावना निर्माण करणं आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर अटॅक आणि स्वतःचा फायदा मिळवणं ही नॉर्मल टेररिस्टची संकल्पना. सायकोलॉजिकल टेररिस्ट हे अशाच प्रकारे समोरचा म्हणजे ते नॉर्मल टेररिस्ट एक ग्रुपच्या वर अटॅक करतात, हे टेररिस्ट एक एक इंडिव्हिज्युअल बघून अटॅक करताना किंवा कधी कधी ग्रुपवर पण करतात, पण जनरली इंडिव्हिज्युअल ते करताना ते जे काही करतात त्या वेळेला महत्वाची गोष्ट म्हणजे ते जेव्हा तो काही अटॅक करतात त्यावेळेला काय करतात, हे लोक समोरच्याच्या मनात आत दडलेली भीती शोधतात, त्याच्यानंतर त्या भीतीला खतपाणी घालतात, मग ती भीती वाढवतात आणि ती भीती जेव्हा वाढते तेव्हा त्या भीतीची आलेली फळं म्हणजे यांचा फायदा हा काढून घेतात. आणि या प्रकारे सायकोलॉजिकल टेररिझम या गोष्टीवर जगणाऱ्या वाढणाऱ्या अशा अनेक संस्था आणि अशा अनेक व्यक्ती आपल्या आजूबाजूला आपल्याला सापडतात. स्पिरिच्युअल लीडर लीडर वगैरे हे आहेतच, पण याबरोबर मी जसं म्हटलं की समजा तुम्ही काही गोष्टींकडे लक्ष दिलं, काही जाहिराती, एक अतिशय साधं कुठेही दिसणार उदाहरण ज्याच्याबद्दल प्रचंड जाहिराती पण चालू असतात, ते उदाहरण म्हणजे नॉर्मली विड्या सिगरेट फुकणारी माणसं दिसतात. त्या सिगरेटच्या पाकिटवर लिहिलेलं असतं statutory warning, cigarette smoking is injurious to health. दुसरं ते पान तंबाखू मळणारी मंडळी, ही पण भरपूर गावागावातनं कोपऱ्या कोपऱ्यातनं दिसतात. कारण तंबाखू खाणं ही अगदी कॉमन गोष्ट भरपूर ठिकाणी असते, पण त्या ठिकाणी या दोनही गोष्टींच्या बाबतीत वॉर्निंग असते. Cigarette smoking is injurious to health, tobacco is injurious. आता या गोष्टी पाहून यांच्या जाहिरातींबरोबर ती दिसते हे पाहिल्यावर जो प्रश्न माझ्या मनात येईल तो तुमच्याही मनात येईल आणि तो पाच वर्षाच्या मुलाच्याही मनात, की बाबा रे, जी गोष्ट तुमच्या शरीराला धोकादायक आहे ती गोष्ट का विकता, का मॅन्युफॅक्चर करता? पण नाही, ती आम्ही मॅन्युफॅक्चर करणार कारण आम्हाला टॅक्स, ती आम्ही विकणार कारण आम्हाला टॅक्स, पण तुम्हाला भीती दाखवणार, कारण तुम्हाला भीती दाखवल्यानंतर त्या भीतीमुळे तुम्ही आजारी पडाल, मग तुमच्या आजाराकरता तुम्ही आणखीन औषधं घ्याल आणि त्या औषधांमुळे आम्हाला आणखीन टॅक्स आणि फायदा. याला म्हणतात सायकोलॉजिकल टेररिझम. लोक असे का वागतात? हे करणारे लोक असे का वागतात?
हे करणारे लोक असे वागण्याचं एक फार महत्वाचं कारण म्हणजे या लोकांना असं करण्यामुळे एक आत्मिक समाधान मिळतं की आम्ही लोकांना हवं तसं झुकवू शकतो, वाकवू शकतो. एक माझा साधा प्रश्न, या लोकांना फक्त एवढं आत्मिक समाधान दिल्याने काय मिळणार आहे? त्यांना हवं ते मिळणार आहे, नक्कीच मिळणार. विषय काय की या लोकांना त्यांचं आत्मिक समाधान मिळण्याने सामान्य माणसाचं काय फायदा नुकसान होत? तर सामान्य माणसाचा फायदा काहीच होत नाही, नुकसान होत. नुकसान अशासाठी होतं की सवयी लावून घेतलेल्या आहेत ना. तर आमच्यासारखे लोक जे अध्यात्मात पोचलेले आहेत वगैरे वगैरे, आम्ही लोकांना सांगतो आयुष्यात काही पण करा बाबा, फक्त आणि फक्त सवयीची सवय ठेवू नका. विचार करा, सवयीची सवय नसावी, सिंपल. मग तुम्ही काही पण करा. कारण बऱ्याच वेळेला सकाळी ब्रश करणं ही पण आपली सवय असते. समजा एखाद्या दिवशी तुम्ही ट्रॅव्हल करताय, तुम्हाला ब्रश नाही करता आला, तुमच्या घशाखाली चहा उतरत नाही, कारण तुम्हाला सवयीची सवय लागलेली. मी सांगते सवयीची सवय घेतात. असो, हा जो विषय आहे या पद्धतीत आपण सगळ्या सवयींमधनं बाहेर निघायचा प्रयत्न. पण हे नसतात ना सगळे शिकलेले, त्याच्यामुळे गुटखा झालं, स्मोकिंग झालं, दारू झाली, अशा सगळ्या सवयी जेव्हा सवय म्हणून लागते तेव्हा लोक इझिली बाहेर नाही निघू शकत. मग त्याच्यातून लोकांना बाहेर काढताना हे केल्याने तुमच्या जीवाला धोका आहे ही भीती दाखवणं हे कितपत योग्य आहे? जेव्हा ही भीती दाखवली त्याच्यानंतर लोक यातनं बाहेर तर निघतात, पण त्या आजाराचा शिकार बनतात आणि वरती.
घेतात. त्याच्यामुळे लोक असे का वागतात? तर पहिली गोष्ट, मी महान तू लहान ही ॲटिट्यूड, ही विचारधारा. नंबर दोन, लोकांना शॉर्टकट शोधायची सवय झाली. आणि जेव्हा मी म्हटलं जगात सर्वात जास्त विकली जाणारी गोष्ट म्हणजे भीती, तेव्हा त्या भीतीवर कंट्रोल मिळवण्याकरता दुसरी भीती निर्माण केली आणि ती भीती आजाराची असते. या पद्धतीत लोक वागतात. आता मी फक्त तुम्हाला एकच विचारते की जर का तुमच्या लक्षात आलं की कोणीही व्यक्ती अशी वागते आहे, तर त्यावेळेला तुम्ही चुकीची गोष्ट आहे सोडून दिली इथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्यानंतर ती भीती घेऊन तुम्ही ती भीती पसरवाल की ती भीती एवढी योग्य नाही असं म्हणून शांत राहा. काय कराल याच्याबद्दल मला तुमची रिॲक्शन ऐकायला नक्की आवडेल. मग द्याल ना रिॲक्शन मला? नक्की द्या. धन्यवाद. मी वाट.